नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण चर्चा करतोय राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कोण येणार, आता कोकणामधून कुणाकुणाला संधी मिळू शकते, विशेषतः रायगडच्या राजकारणामध्ये कुणाला संधी मिळेल. आता चौथ्यांदा प्रतिनिधित्व करणारे प्रशांत ठाकूर यांना राज्यमंत्रीपदाची लॉटरी मिळू शकते. तसेच भरत गोगावले यांचा कोर्ट, अ, कोर्ट जे आहे कपाटातून ते आता बाहेर काढतील आणि त्यांनाही सुद्धा मंत्रिमंडळामध्ये समावेश केला जाईल. कदाचित कॅबिनेट किंवा राज्यमंत्रीपद या दोघांपैकी त्यांची वर्णी लागू शकते. आदिती तटकरे यांना पुन्हा एकदा महिला बालकल्याण मंत्रिपदावर समाधान मानावं लागेल कदाचित, किंवा अन्य दुसरं खातं मिळू शकतो. त्यामुळे ते कॅबिनेट पदीच राहतील, कारण कॅबिनेट मिनिस्टर झाला तो राज्यमंत्री कधी होत नाही, त्यामुळे ते कॅबिनेट राहतील. आणि रायगडच्या राजकारणात हे दोन राज्यमंत्री राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अ, जर आपण बघितलं त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये यावेळेला मंत्रिपद तीन येत आहेत असं म्हणायला काय हरकत नाही, कारण प्रशांत ठाकूरांना आता जवळपास निश्चित आहे आणि भरत गोगावलेंनाही यावेळी द्यावं लागेल. आणि आदिती तटकरे तर प्रदेश अध्यक्षांची ती मुलगी आहे, त्यामुळे त्यांनाही मंत्रिपद कायम राहणार आहे. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये सत्ता आपल्याला कायम, अ, मिळणार आहेत आणि विकास होईल असं अपेक्षा धरू या तिघांकडून. मूळ मुद्दा आता कोकणामधून रवींद्र चव्हाणांना प्रतिनिधित्व मिळू शकतो. आता ते डोंबिवलीचे, आता ठाण्याचे आहेत. निलेश राणे यांना सुद्धा राज्यमंत्रिपदाची संधी मिळू शकते. उदय सामंत आहे, दीपक केसरकर आहे, शेखर निकम आहेत, असे, अ, प्रवीण दरेकर सुद्धा हे कोकणातून येऊ शकतात. त्यामुळे असे संपूर्ण बघितले तर सात ते आठ जणांना कोकणातून संधी मिळू शकते. त्यामुळे रायगडच्या राजकारणात तीन, कोकणातून, अ, मग, अ, रामदास कदमांचा मुलगा आहे, अ, किंवा रामदास कदम सुद्धा, अ, मंत्रिपदासाठी लॉबिंग करतायत. अशा सगळ्या अनुषंगाने जर आपण चर्चा केली तर, अ, पूर्णपणे मंत्रिमंडळामध्ये आपल्याला समावेश आपल्याला दिसून येतं. खरं प्रत्येकजण मंत्रिमंडळासाठी लॉबिंग करत असतो आणि त्या दृष्टीने, अ, मंत्रिमंडळ कुणाला घ्यावं हा एक मुख्यमंत्र्यांचा, आपल्या आपल्या पक्षांचा अधिकार असतो. मात्र जर प-, परिस्थिती बघितली राज्याच्या राजकारणामध्ये तर आपल्याला असं दिसून येते की मंत्रिमंडळामध्ये अनेक रस्सीखेच सुरू असतात आणि याच्यामध्ये रस्सीखेच सुरू असताना जर आपण बघितले मंत्रिमंडळासाठी बघा, उदय सामंत रत्नागिरी, दीपक केसरकर सावंतवाडी, नितेश राणे देवगड, भरत गोगावले महाड, रवींद्र चव्हाण मूळचे मालवणचे आहेत, प्रवीण दरेकर मूळचे पोलादपूरचे, आदित्य तटकरे श्रीवर्धन, उदय सामंत आहेत, दीपक केसरकर, रवींद्र चव्हाण असे अनेक वेगळे, अ, भरत गोगावले, नितेश राणे असे सगळे जे आहेत कोकणातून येत आहेत. त्यामुळे त्यांना एकदा मंत्रिमंडळामध्ये संधी मिळू शकते. त्यामुळे रायगडचा आणि कोकणाचा विकास होईल अशी अशी अपेक्षा अशी अपे-, आपण अपेक्षा करू येणाऱ्या मंत्रिमंडळाकडून. धन्यवाद.